कोणतरी आले ते पोरं पळत आले. मित्रांनो इथेच कुठेतरी औरंग्याची कबर आहे. किती जबरदस्त दिसतोय. समोरच आहे देवगिरी किल्ला, बघा खूप सुंदर आहे आतून तो. असं बाहेरून पण सुंदर दिसतोय, आतून खूप जास्त सुंदर आहे. आणि या 20 किलोमीटरच्या एरियामध्ये ना पूर्ण खूप काय काय आहे तुम्हाला बघायला. इथे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग पण आहे, इथे परत भद्रा मारुतीचं देवस्थान पण आहे, खूप मोठं आहे ते पण. आणि वेरूळ, देवगिरी किल्ला आणि एक बीबी का मकबरा म्हणून आहे इथे, ते पण इथे खूप फेमस आहे इथे. या 20 किलोमीटरच्या एरियामध्ये खरंच खूप काय काय बघण्यासारखं आहे. तुम्ही जर संभाजीनगरला कधी आले ना नक्की इकडे येत जा, आणि ह्या मोसम मध्ये तर नक्कीच येत जा. खरंच यार एवढं जबरदस्त वातावरण आहे ना इकडे. वरती महेशमाळ, हा महेशमाळ पण एक राहील. महेशमाळ तर एवढं भारी आहे की विचारूच नका, एवढं थंड आहे तिथं. दुसरं महाबळेश्वर म्हणतात त्याला इकडं, थंड हवेचं ठिकाण, <laughs> मिनी महाबळेश्वर. खूप थंड असतं ते वरती आणि खूप हवा सुटते. बापरे, कसा दिसतोय देवगिरी किल्ला, जबरदस्त आहे ना, एवढा मस्त आहे ना किल्ला. आपण काय करू, इथे जाऊ, इथे कुठे जायचं, इथे जायचंय की पुढे जायचंय? चला आपण काय करू, पहिले नाही पुढे जाऊ आपण, वेरूळात जाऊ, नंतर बघू, नंतर येऊया इथे, कारण इथे खूप टाइम लागेल, कारण खूप वरती आहे ते उंच, 2-2.5 तास जातील आपले इथे. त्याच्यामुळे आपण काय करू, तिकून जाऊन येऊ, आणि टाइम जर असेल आपल्याला तर मग इथे जाऊया पावसा पाण्यात, कारण इथे जर गेलो ना आपण तर वेरूळ होणार नाही मग. हे बघा किती जबरदस्त आहे. आणि हे पूर्ण हे बघा इथे अजून पण इकडं साईडला पूर्ण खूप काय काय बघण्यासारखं आहे. असं रोडनं सुद्धा हे बघा तुम्ही इकडे बघा, बुरुज, ते बुरुज टाईपच, ते बुरुजच म्हणता वाटतं याला, किल्ल्याचे काहीतरी काहीतरी म्हणत असतील त्याला, मला काही जास्त आयडिया नाही. खरंच पण किती जबरदस्त वातावरण आहे. हा हा एकच नंबर. इथून आपल्याला गेट आहे आतमध्ये जायला, इथून एंट्री गेट आहे किल्ल्यात जायला. बघू शकता तुम्ही हे चार मिनार तुम्हाला दिसत असेल कदाचित, दिसते की नाही काय माहिती, दिसत असेल. आणि वरती किल्ला खूप जबरदस्त आहे. समोर तर असला व्ह्यू आहे, भारी येईल ना, तुम्हाला दाखवतो ना तुम्हाला, असला कसला व्ह्यू येतो ना इकडे, इकडनं भारी एकदम. चला तर मग इथून भद्रा मारुती आहे 10 किलोमीटर, म्हैसमाळ 14. बापरे, पाऊस चालू झालाय परत. यार कॅमेरा काढून ठेवावा लागतो की काय, सॉरी माईक. किती जबरदस्त वातावरण आहे. सोबत तुमच्या कुणी नसलं तरी पण एवढं तुम्हाला भारी वाटेल हे वातावरण बघून. सोबत असेल तर मग अजूनच बेटर, नसेल तरी पण तुम्हाला एकदम मस्त वाटेल. तुम्हाला काहीच नाही वाटणार की आपण एकटे आहेत, काय आहे काय आहे, असं काहीच नाही वाटणार. कसलं जबरदस्त आहे बापरे, खरंच कसलं. आता आपल्याला चढाई लागणार आहे, चढाई डोंगर पूर्ण तिथपर्यंत आहे वरती. चला तुम्हाला दाखवतो अजून काय काय इथे. हे बघा, तेव्हाचा जुनाच गेट आहे. एस एस म्हणता वाटतं याला, एस म्हणजे प्रत्येक ठिकाणी असते अशी एस, गावाच्या ठिकाणी याच्या ठिकाणी पहिले बांधत होते, आता कोण नाही बांधत. कसलं जबरदस्त आहे. खूप भारी आहे राव. तुम्ही इकडचे जर असताल तर तुम्हाला माहितीच असेल किती भारी आहे, पण जे इकडे कधी आले नाही त्यांनी खरंच एकदा इकडे यावं. खूप काय काय इकडे बघण्यासारखं. हे बघ, इथनं पण एक जबरदस्त व्ह्यू येतो इथनं तुम्हाला बघायला. हा तुम्हाला बघू आपण, ट्राय करू आपण, जाऊ द्या नाही तर आपण पुढे जाऊ. हे घोडा आहे, इथे फोटोशूट करायला तुम्हाला. ते घोड्यावरती इथनं फोटोशूट करता येतो. बघा काय काय अजून. हा हा जबरदस्त. चला तुम्हाला अजून पुढे पण खूप काय काय बघायला तुम्हाला दाखवतो. चला स्किप बिलकुल करू नका, एवढी मज्जा येईल ना तुम्हाला पण मज्जा येत असेल बघायला. स्किप बिलकुल करू नका मित्रांनो. यार खरंच मोटो ब्लॉगिंग सगळ्यांनी करायला पाहिजे मी तर म्हणतो, कारण फिरणं पण होतं, आपला व्हिडिओ पण होता. काय जबरदस्त आहे. पावसाळ्यात यार फिरायला जायलाच पाहिजे कधी ना कधी, कुठे ना कुठे तरी जायलाच पाहिजे प्रत्येकाने. काय होतं ना, माइंड फ्रेश होतो. आणि कामात काम केलं तरी पण ठीक आहे, कारण इकडे मला इकडे काम होतं म्हणून मी म्हटलं चला इकडे तुम्हाला पण दाखवतो माझ्यासोबत, म्हटलं चला, म्हणून कॅमेरा पण घेऊन आलो.
ए जबरदस्त. खाली एक हे आहे आपलं वॉटर पार्क आहे खाली, इथून दिसत असेल तुम्हाला. तिकडे बघा, त्या कोपऱ्यात वॉटर पार्क आहे तिकडे. किती जबरदस्त आहे हे सगळं, काय जबरदस्त दिसतंय ना, खूप जबरदस्त आहे खरंच. इथनं पण एक व्ह्यू पॉइंट आहे इथे, इथून पण एकदम जबरदस्त दिसतंय. चला मी तुम्हाला ट्राय करतो इथून हे करायचं का येताना हे करायचं आपलं. चला जाऊ द्या, आपण काय करू, येताना हे दाखवतो तुम्हाला. चला येताना आपण इथला व्ह्यू घेऊ, कारण पलीकडच्या साईडला आहे ना ते, गाडी तिकडून टाकणं मला थोडस वेगळं वाटायला. जबरदस्त आहे. ए बघा हे मुत्रे, हे येडे लोक आहेत राव हे असे. जरा बाजूला जायचं ना अजून, तिकडे लेडीज आजूबाजूला आणि हे तिथंच सोडायले गंदे. मित्रांनो नक्की एकदा इकडे या संभाजीनगरला. आणि हे संभाजीनगरला आले म्हणजे काय, तुम्ही वेरूळला आल्यासारखेच आहात. वेरूळ, देवगिरी किल्ला, अजून घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, अजून भद्रा मारुती, खूप काय काय आहे इकडं. या 20 किलोमीटर मध्येच बरं, जास्त 20 पण नाही, तुम्हाला 5 किलोमीटरवर महेश मारुती, तिथून 5 किलोमीटरच घृष्णेश्वर आहे आणि तिथेच वेरूळ आहे. आणि इकडे संभाजीनगरला जाताना थोडस अलीकडे देवगिरी आहे किल्ला. तुम्हाला एकाच रूटवर सगळंच काही भेटायला बघायला. कसलं जबरदस्त आहे सगळं काही. मित्रांनो इथेच कुठेतरी औरंग्याची कबर आहे, मला माहिती नाही एक्झॅक्ट कुठे आहे, पण इथेच कुठेतरी आहे. काय जबरदस्त आहे राव. अजिंठा लेणी, अजिंठा लेणी इथून 130 आहे, जालन्याहून जवळ आहे मग. हा जालन्याहून मला वाटतं 90 आहे ते वाटतं, 80 का 90. चला इकडे आहे भद्रा मारुती आणि इकडे आहे लेफ्टला वेरूळ, आणि तिथेच 12वे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर पण आहे, वेरूळ मध्येच आहे ते पण. चला इथे खरंच इथे आता इथून पुढे पण मस्त असं व्ह्यू येतं इथनं पण खरंच यार.
इथून पुढे पण एकदम असाच रस्ता आहे, अजून छान सुंदर व्ह्यू येतो इकडे. बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी आज. आज खूप काय आपण बघणार आहोत, त्यामुळे तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, स्किप बिलकुल करू नका. आणि मित्रांनो खरं सांगा कसं वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती सुंदर आहे हे सगळं काही, एवढी मज्जा आली ना मला. <laughs> पुढे पुढे तर अजून मस्त आहे इथे. इकडे जनावर पण चरतायत लोकांचे, गाई बैल. इकडे संडेला खूप फॅमिलीज येतात, फॅमिली, कॉलेज स्टुडंट, कपल्स. हे बाबा हे बघा इकडे एकदम जबरदस्त. याला काय करायचं याला, अरे बाबा टाक ना कुठं तरी, नाही तर राहू दे मागेच, अर्ध्या रस्त्यात घेऊन ओव्हरटेक करायला काय समजाय ना पण कुणीकडे कुणीकडे जायचं त्याला. चला मित्रांनो पूर्ण ब्लॉग बघा, खूप मोठा ब्लॉग होणार आहे हा, आणि तुम्हाला बघायला पण मज्जा येणार आहे, कारण हे आहेच एवढं सुंदर. यार काय नजारा आहे हा. ओय होय, ड्रोन नाही यार आपल्याकडे, ड्रोन मित्राकडे आहे, त्यांनी आणून पण ठेवलंय मेडिकल मध्ये, अक्षयच्या मेडिकल मध्ये आणून ठेवलंय त्याने, पण ते नीट करणं आहे ना. कसला जबरदस्त आहे काय. हाय हाय, गाडी आपण स्लोच घेऊया म्हणजे कसं तुम्हाला पण व्यवस्थित दिसेल. हाय हाय कसलं दिसतंय सगळं काही. हाय हाय जबरदस्त. हे बाबा वाकानातून समोरून काय आलं तर कळणार नाही, त्याच्यामुळे गाडी दमाने घ्यावं लागेल आपल्याला. मित्रांनो तुम्ही हे मिस करू नका अजिबात, स्किप करून पूर्ण ब्लॉग बघा. ए बाबा किती फास्ट घेतली वेड्यानी. हा जर ब्लॉग आपला व्हायरल जर झाला ना तर आपण नेक्स्ट ब्लॉगला नक्की कुठे कोकणात जाऊ किंवा महाबळेश्वरला जाऊ. हा जर व्हायरल झाला तर 100% जाणार मी यार. आणि मित्रांनो सबस्क्राईब करा चॅनलला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, अजिबात विसरू नका. ह्या इथून पण जात येतं वेरूळ सॉरी लेण्याकडे, त्या बघा तुम्हाला दिसत असतील इथून. तर आपण येताना तुम्हाला दाखवतो मी.
हाय, आलोच आपण आता लेण्याजवळच आलोच आपण. अरे का बंद आहे की काय? कारण आज थोडी पण गर्दी दिसेना इथे. अरे काहीच नाही आज, काय झालं इथं? बंद आहे? कस काय?
देईल तिथे बंद मंगळवार देऊन.
नोटीस एवढी सूचना, प्रत्येक मंगळवारी वेरूळ लेणी बंद राहील. अरे यार,
तुम्ही येईल का?
काय म्हणले? काय म्हणले?
तुम्ही येईल तिथे?
मी आलेलो आहे पण आता माहितीच नाही. मी खूपदा येऊन गेलो पण माहितीच नाही ना आपलं प्रत्येक मंगळवारी बंद असतं म्हणून.
हा ना, आम्हाला माहित नाही, आम्ही म्हटलं ना.
हो का?
आम्ही पार येवल्यावरून येवल्यावर.
हा, येवल्यावरून आले का तुम्ही?
हा.
बापरे बापरे बापरे. बंद म्हणल्यावर मग काय तुम्हाला पलीकडून थोडंसं बघायला मिळेल, ते इकडून तुम्हाला बघायचं असतं लांबून दुरून बघायला मिळेल. इथंच थोडंसं पुढे गेलं की.
हा बरोबर ना.
दादा मग काय आता येऊ एखाद दिवशी.
स्टँड वगैरे पाहिजे तर घेऊन जा, फोटो स्टँड वगैरे ते.
हा नाही नाही आहे माझ्याकडं. मग तुम्हाला देवगिरी किल्ला आहे ना बघायला?
हा तो पाहू ना. पहिले हा भाऊ म्हणजे इथे जाऊन मग जाऊ म्हणलं.
हा मग आता पण आता बंद आहे नाही.
आम्हाला माहित नव्हतं मंगळवारी बंद.
नाही मला माहित नव्हतं ना.
पुस्तक पण आहे साहेब,
नाही आहे माझ्याकडं. काय म्हणले?
बघा, बघायला थोडी पैसे सर. याचा इतिहास आहे, असं फिरून तर जाणार, पण याचा इतिहास माहिती घ्यायचं म्हणलं तर 2000 गाईड घेतो, फोटोसहित माहिती दिलेलं आहे.
एलोरा पूर्ण.
हे मराठी
नाही आहे माझ्याकडं पुस्तकं, ते आहेत घरी सगळं. आता हे नसणार आहे कारण याची माहिती आपल्याला गुगलवरून पण मिळते ना.
जे रिअल आहे, गुगलचं काही नाही.
हा ना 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 हा ना ना माहिती माहिती मला.
ऐका तुम्ही, नका घेऊ ते. आता मंदिर आणि हे 1 किलोमीटर आहे, गुगलवर किती 3 किलोमीटर आहे मंदिर.
हा हा जुनं टाकलेलं समजा काहीतरी.
कारण हे कसं आहे माहिती का, ते काय जवळ आहे असं असतं.
मंदिर तर इथंच आहे ना. हा ना मग.
हे जे रिअल माहिती आहे, किती फॉरेनर जर आले त्याजवळ नेट राहतं, पण हे गव्हर्नमेंट गाडीचे दाखवते ना, प्रत्येक मूर्त्यांची त्याला डिटेल माहिती भेटत
बरोबर. हा. हम्म हम्म हम्म.
आतमधली.
बरोबर.
बाहेरून दाखवतो ते 3 किलोमीटरचा मॅप, पण हे आटलं नाही ना माहिती.
हम्म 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 बरोबर. चालेल, येऊ एका दिवशी. आपण काय करू, आज देवगिरी किल्ला तुम्हाला दाखवू आणि हे पण दुरून दाखवतो. चला. हा मूड खराब झाला, माहितीच नाही यार बंद असतं म्हणून हे मला.
जवळ असून माहिती नाही मला हे मंगळवारी बंद असतं म्हणून. चला मित्रांनो, हे बंद आहे. आपण तुम्हाला एकदा इथनं हे दाखवून आणतो मी तुम्हाला दुरूनच घृष्णेश्वर टेम्पल, 12वे ज्योतिर्लिंग. कारण हे तर बंद आहे आता. इथं आल्यासारखं मग इथे तरी जाऊया आपण. काय कामाचं आहे मी एवढ्या जवळच्या, भरपूर जणांना माहिती असेल, तर मला नव्हतं माहिती. ते बघा, ते आहे घृष्णेश्वर टेम्पल, तुम्हाला दिसत असेल इथून. खूप जबरदस्त आहे. इथून जावं लागतं. इथून काय दिसत नाही राव, मग मला वरतीच जावं लागेल की काय किल्ला, कारण की किल्ला बघायचा म्हणलं ना तर खूप वेळ लागेल. मग इथं, कारण इथं पण बारीला लागायला टाइमच लागेल. ते पण रांगा असतात दर्शनासाठी. इथे गेलं तर कॅमेरा पण आतमध्ये न्यायला अलाउड नाही, त्याच्यामुळे आपण काय करू, किल्ला बघायला जाऊया. चला,
हो, लाईन बंद आहे.
पुन्हा यायचं का कोणाला? ह्याला यायचं काय?
हो, येते.
चल, तुम्ही कुठले?
आम्ही सिटीमधलेच आहे.
हा, इथलेच का?
हो. Rider आहे तुम्ही?
हा, करतो कधी कधी मोटो ब्लॉग.
व्हिडिओ काढतात का?
हा,
आम्ही आलो का व्हिडिओ मध्ये?
नाही नाही, तर आता चालू केला कॅमेरा. तिथे गेल्यावर अरे मंगळवारी बंद असतं, मला पण माहितीच नाही राव, मी विसरलो गोष्ट.
आम्हाला पण नाही माहिती, आम्हाला पण नाही माहिती होतं म्हटलं.
अच्छा, मग तुम्ही संभाजीनगरचे का?
हा.
तुम्ही संभाजीनगरचे का?
हो, समजू.
अच्छा, दिसतंय इथून साईडनं थोडंसं, तिथून बघू आपण. इथून थोडंसं दिसतंय आपल्याला, इथून बघायचा प्रयत्न करू आपण. चला, पण बंद आहे कोण गेट, कोणतरी आलंय ते पोरं पळत आले. काल भैया कोण आले? कोण आले? कोण आले पळत पळत कोण आले? जाता येतं का? जाता नाहीत का? जाता नाहीत?
इथून आहे का?
कुठं वरतून जावं लागतं काय?
पोलीस झाले घुशी कॅमेरे कोण छेमीना पडले गेले.
आतमध्ये कोण नसेल ना?
कोणीच नाही.
तेव्हा गेलो.
हो का? पण ते बघायला ना आतमध्ये थांबायला नाही जमणार.
बघायला कोणीच नाही.
हा
चला ना मग.
नाही नाही, परत प्रॉब्लेम व्हायचा उगाच. हा काय म्हणले? आहे का? हा तेच म्हणलं.
नाही हो,
नाही ते भैया म्हणतात नाही, ते यायचे ते आतून
पोलीस काय आपण कोण येणार नाही.
दुरून बघायला जमत नुसतं.
काय दिव
जागा असं जागा एकदा
अय मार गाडी बाय. मग तर द्या बघायसारखं आहे बघा इकडं बघायसारखं.
बघायसारखं आहे पण उगाच प्रॉब्लेम व्हायचा परत.
आता ते मंगळवारी बंद असतो.
जाता येत का?
हा आहे ना, जागा सरळ जा असं खाली जाय. जावी मारलाय का?
तुम्हाला जायचं का भैया बघायला? तुम्ही जर इथले जर असाल तर काय तुम्हाला कधी येत आहे, जर लांबचे असतात तर या बघून मग. हा ते ते आहे ना हो भैया, हे आत्ता गेलते ना, त्याला काय तुम्हाला बघायचं असेल तर बघा. आता जाऊया देवगिरी किल्ला बघायला. हे दोन मित्र आहेत आपल्यासोबत, म्हणजे हे भेटले तिथं, त्यांना लिफ्ट दिली मी. हे सिटीमधलेच म्हणताय. चलो, तुम्ही येताना कशात आलते?
ऑटो ना, ऑटो ना.
हा ॲटो ना?
हो.
अच्छा.